एक दिन चश्मा गिर गया था, उसको याद ही नहीं, मैं उठा के रखती हूँ। एक दिन मोबाइल छोड़ के गई उधर तक मैं हाँ।
इतनी लंबा
अरे उस दिन परस भी भूल गई थी, इधर ही पड़ा रह गया था पर्चा में।
खुद चली जाती. माझ्यासारखी ती पण ती पण मोबाईल.
ताई को छोड़ के, मोबाइल छोड़ के ताई के साथ में गई, छोड़ के आई। फिर उधर तो मैं बोली
मग आज काय जेवण वडापावच आहे का?
जाऊ दे बाई, कोण बनवल दुसरं काय.
तिचा मोबाईल आहे.
तेच मी गले का डालते बॅग और लेके आती.
कोणाला जोर आलाय परत बनवायला. आहेत पाव पण आहेत, वडे पण आहेत, तेच खा म्हटलं आता.
फोनवर पाणी
हे काय गेले वाटतं खाऊन दोघं.
मेरे लगा मेरे लगा वही घर में लगा लेके बच्चे ने.
हो का?
त्यांनी काय खाल्लं नाही मगाशी. ते लगेच तिचा कॉल सुरू झाला मीटिंगचं.
ते त्यांचं मग असं.
तरी मी ग बनवल्या बनवल्या अं, भजन सुरू व्हायच्या तिला पटकन दिलं होतं मी दोन वडे.
दिवसभर आज हेच काम केलं सर, दिवसभर हेच काम केलं सर.
नहीं, वो भजन वाले तीन जन आई थी ना जल्दी, उन लोग ने फटाफट ऐसा गोल गोल करके दिया.
गोल गोल गोली बना.
मैं भाजी बनाई थी, बनाने को लगी थी मैं, कढ़ाई रखा था गैस के ऊपर, तभी वो तीन जन आए.
हाँ,
हाँ, वो तीन जन आई, तीनों ने फटाफट. मैं मेरे पास इतना बड़ा का हाँ, इतना बड़ा कढ़ाई है.
भजन में भी बहुत आते इसके.
हाँ, पच्चीस पच्चीस तीस आते. माणसंच होते, आठ आठ माणसं होते.
और इसके घर में आदमी भी आते हैं.
आठ जेंट्स होते आणि बाकीच्या बाया होत्या सगळ्या म्हणजे.
बिचारीला दम लागला गं. मला एवढं वाईट नाही मैं मेरे पास गाडी था ना, मैं लेके आती थी ना. ते ना दिल्यावर ती तुम्हाला ओळखेल कशी?
हा, मी तेच म्हटलं नाच कशी ओळखणार ती?
दम दम लगा रे. नहीं, अच्छा नहीं लग रहा है.
तू लटकाने वाला बैग लेके आया था.
कुकरवर पण बसत नाही वाटतं ना ती अशी.
नाही ना, तिला मी बोलली चल
ए
हा, नाही तर
उसको.
शोभा,
सोडून आली.
बोलते नाही बसत मैं बोल आ?
ए लटकाने वाला बैग लेके आ.
मैं गले ऐसा पहन के हूँ. जाने दे इसको, इसमें दे देती तिचं मोठं
साधं सोपं ते याचं मोबाईलचं याचं नसतं नुसतं मोबाईल एवढं.
हा, मग इकडचं इकडं कसं हा, पटकन राहिलं तर माझ्याकडे मग.
अगं मी गाडीतच ठेवते, मी मोबाईल आणते का?
आज के बाद सिर्फ रोनवाल में जो रहता है उसी को दीजिएगा.
तुम लोग मुझे क्या बोलते हैं, तू तेरा मोबाइल गाड़ी में रखता है. और आज मैं क्यों लाई मालूम है? हाँ, मेरी बेटी अ, नाती है ना, मैं बोली उसका फोन आता है ना इसलिए, नहीं तो मैं नहीं लाते.
ये देखो, ये हमारा हरिओम कट्टा है.
बिकी फिर दस गाली दो तुम लोग.
हम लोग का हरिओम कट्टा है. अभी भजन बिजन हो गया.
वडा खाताना खाल्ला असताना.
हाँ, अभी वड़ा पाव का पार्टी दिया मैं आज इधर हरिओम कट्टे में.
हम्म thank you, thank you so much.
hmm.
Thank you.
आपने हमें पार्टी दिया शादी की, हम लोग भी खुश हो गए.
वडापाव खा के मस्त.
<laughs>
हाँ, वड़ा पाव और
तीखा तीखा अच्छा.
वो देख, वो देख, गुड्डी गुड्डी उधर से कर रही है बाय.
जलेबी. <laughs>
<laughs> गुड्डी दिख रही है क्या? थोड़ा आगे आ जा.
वीडियो कॉल बोल रहे हो बा वीडियो.
ताई, आपण मराठी माणसं आहेत. हो हो दादा, मराठी माणसं आहोत आपण.
आधी नाही नाही, मराठी भरपूर आहेत म्हणा.
हा. हम्म.
मराठी पण आहेत, हिंदी पण आहे. आम्ही सर्व धर्म समभाव आहोत.
हे पा,
<laughs> आम्ही सर्व धर्म समभाव आहोत.
आमची तर आम्ही सर्व सर्व जाती धर्माचे.
मारवाडी आहे, गुजराती आहे आमच्यामध्ये.
हा.
मुसलमान सोडून सगळे, ख्रिश्चन मुसलमान सोडून सगळे.
मी सर्वांना नाही बोलले, त्या ताईला येऊ रोज येत असतात ना, त्या मराठी शुद्ध बोलत आहे. हो दादा, शुभरात्री, शुभरात्री.
आमची आशा खूप छान आहे, कोऑपरेटिव्ह आहे आमची आशा.
हम्म.
सगळ्यांना नेहमी मदत करते, हेल्प करते. म्हणून आमचा एक मोठा पंचवीस जणांचा ग्रुप आहे. आशाचा नेहमी आम्हाला सपोर्ट असतो. आशा आशा आमच्या इथे ज्या ज्या दिवसापासून राहायला आली त्या दिवसापासून आम्ही खूप खुश आहोत. बस, धन्यवाद.
ठीक आहे. अच्छा, <laughs> अजून काय लेक्चर द्यायचं द्या.
<laughs> नाही, आम- आम्हाला आशा आवडते आणि आम्ही सर्व जाती धर्म समभाव, फक्त ख्रिश्चन मुसलमान नाही आमच्यात.
हो हो हो.
गुजराती, मारवाडी सगळे. <laughs>
नाही याच्या आता या- नाही दीदी, ताई, ह्याच्यात मुस्लिम पण येतात, कोण कोण खूप छान कमेंट करतात.
वो क्रिश्चियन मेरी फ्रेंड है.
नाही, पण ते बोलले ना की तू अ, क- कोण आहे, हिंदी भाषिक आहे का सगळे बोलले.
हा. हो. हा हा. हो हो. बाजीराव दादा, आदमी दुख में काम अ, का काम आना चाहिए, खुशी में तो
ख्रिश्चन लोक पण येतात.
बापरे, पाऊस पडणार उद्या.
अ, ना- नाही असं कधीतरी असतात ना, ख्रिश्चन नाही कोणी जास्त.
उद्या पाऊस पडला तर आपलं
तेच मी म्हटलं ख्रिश्चन
हा, मराठीच असतात, महाराष्ट्रीयनच असतात. हिंदी कधीतरी आपलं यू पी बिहारचं कुठले तिकडचे दिल्लीचं वगैरे कोणतरी असतं एखादं.
एखादं दिल्ली दिल्ली त्यांना पण नाही आवडत युपी बिहारवाल्यांना पण नाही.
हो, ते दिल्लीचे वगैरे एखादे असतात.
हा, दिल्लीची पण पंजाबी वगैरे ना असतात.
हो.
मला नाही लवकर जात नाही.
ताई, त्यांना एक अ, भजन म्हणून दाखवा.
पंधरा पंधरा दिवस मला ते खाज येतो. घरात तर असे ओरडतात असते का काय
त्यांना सगळ्यांना खूप छान भजन येतं. ते म्हणतात ताई त्यांना एक भजन म्हणून दाखवा, म्हणून दाखवा.
अहो, ते क्रीम लावतात, हे लावतात.
आमचं भजन हिंदीमध्ये आहे. आम्ही उद्या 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 ठेवूया भजन. झालं आता, सगळ्यांना घरी जायचं वेळ झाली आहे.
सर्वांचं मनापासून अभिनंदन. सर्वांना समृद्धी आणि आनंद लाभो ही आई जगदंबा चरणी प्रार्थना.
घरी जायची वेळ झाली आहे सगळ्यांची.
मुझे ये है कि शादी विधिवत होना चाहिए, वो मेन
बालासाहेब दादा नमस्कार.
उद्या उद्या म्हणा, आम्ही तुम्हाला
वो तो मंत्र खा जाते हैं आधा.
हो हो.
भजन ऐकू.
और उसके बाद जब शादी बैठती है तो सुबह होने वाली
आज कोण होतं? आज घरी मी भजन ठेवलेलं माझ्या, त्याच्यामुळं आज खूप भजन झालं बाई.
आम्ही सब
तो बारात आती ग्यारह बारह बजे नाच नाच के नाच नाच के तो लेट ही होएगा ना.
कभी
उसके बाद एक
गांव में हमारे जो भी शादियां होती है ना, बारात ही बारह बजे आती है.
अरे तीन बजे तक आती वो
हाँ, रात को ना.
हाँ,
आशीर्वाद ही देते रहो
इतना
<laughs>
और जब
नाचेंगे तो
दिन को क्यों नहीं करते?
दिमाग खराब है।
रात्रीचं लग्न त्यांचं.
और वही तो अब बहुत लोग कर रहे हैं। और उसके बाद अ, शादी बैठता है, अरे सुबह होगी, जल्दी जल्दी करो, जल्दी करो, अब पंडित जी आधा मंत्र पढ़े
झोपायला पण नाही.
मंत्र खा जाते हैं.
आधा। मेन शादी क्या होता है ना, विधि से वो होना चाहिए.
सुबह से हम लोग क्यों पूरा पूरा दिन का हॉल लेते?
वो बारह एक बजे जयमाल ही होता है.
आपण का पुऱ्या दिवसाचा हॉल घेतो?
अब वो लोग गठबंधन भी नहीं हुआ.
त्याच्यासाठी ना मंत्र विधी होतात पूर्ण त्यांचे कसले.
रात्रीची लग्न
बताओ बताओ,
ते रात्रीची ब- झोप मग.
आमचे पण रात्रीच.
अगं तू
वो शादी कैसे हुई होंगी?
आमचे तर माहिती आहे, अर्ध्या रात्रीचे फेरे असतात.
नाही ग, मी आता चिनूच्या वेळेला दिवसा होत ठेवलेलं.
नाही, आमच्या अर्ध्या रात्रीचे चेतनाचे पण अं, रात्री एकचे फेरे होते तर चार
आता ती पण जैनच आहे ना.
जब वो भूल
हा, तुम्ही लोक
वाजले आम्हाला.
जाते हैं तो बोलते हैं
तुमचं कसं मराठी जैन जास्त असतील ना
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा.
नाही, आम्ही मारवाडी आहे, पण आमच्या अर्ध्या रात्रीचे फेरे.
तुमचे मग? मारवाडी जैन. ते मारवाडी नाही, ते गुजराती जैन आहे ना. प्रत्येकाची वेगवेगळी आहे.
आणि आता रोशनचे पण झाले ना, तर फेरे अ, सकाळी सहा पर्यंत चालू आहे. तीनला फेरे चालू केले.
तू लेट का आली? दोन दिवस तर आली नाही, तोंड नाही दाखवलंस.
अगं काल माझ्याकडे पाहुणे होते.
वही
ते पाहुणे जायला गेल्यावर काय तुम्हाला इथं काय खाली बेंच बघायला येऊ खाली?
फेरे करते हैं ना वो दोनों जन.
आणि आता मी आज किती होती,
अरे हस्बैंड वाइफ पूजा में बैठते हैं तो
हा पहा आमचा हरिओम
आज सेकंड बुधवार.
राऊंड पण नाही मारत ना तू?
कट्टा, पहा सगळ्या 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 माझ्या
मारते, राऊंड असले तर राऊंड मारते, आणि सारा
असते की
काकी आहेत सगळ्या.
येते मी खाली. जरा वारं बिरं असतं ना, बरं हा.
कुठे का आज तर आली नाही तू गार्डन मध्ये?
आज नाही, आज तर मी तिकडे होते ना.
जो भी होए स्वासनी.
मी तेच बोलत होती, म्हटलं आम्ही वॉक करायला गेली, ते गार्डन मध्ये वॉक करायला गेली.
तेवढा मग आमचं कसं गुरु पण आलेले आहेत, मग जरा त्यांच्याकडे बसलो बिसलो.
म्हटलं ही कशी नाही आज आली, ही बसलेली.
झाड आहे, झाड ना वाढली आहे, त्याला
हम्म. अच्छा, वो बोलते टाइम
वाढले.
कापली पाहिजे ना ग ती.
पे भी वो लगती है है ना?
कोण कापणार आता? मा- मा- माळ्याला काढून टाकलं.
डोक्यात जात. हो ना, डोक्यात.
मग आता एकदम सुंदर गार्डन करणार आहे, म्हणून तर पन्नास हजार घेतले.
हाँ, सुबह हो जाता है हमारे को सब.
सुशोभित.
तो म- तेरे को न, व- मच्छर क्यों काटते?
नमस्कार ताई, जय भवानी, जय शिवा शिवराय. आपण कुठून बोलता?
वही तो पूछ रही है.
नारायण दादा, मी मुंबईवरून बोलते.
अच्छा, तू मीठा है.
मुंबईमधून बोलते. लाईक केलं बरं.
नहीं, तो लगा क्या आती दवा?
खाली खून ही मिला क्या लगा क्या ते करम बेटा.
विचार तिला.
ओडोमास लावते का?
हा, तू ड्रॉप लावते ना पा- ह्याला मच्छरचा?
काय नाही लावत. ताई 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 लावून येते.
त्या लावतात.
मी खोबऱ्याचं तेल लावून येते कपूर टाकून.
तू खोबरं.
मग नाही चावत मच्छर, मच्छर नाही चावत.
हा, मी बोलली ना ओडोमास लावते.
लाईक केलंय. छानच आहेत कानातील झुमके.
नाही, पण ती लावते ओडोमास.
हे नकली आहेत, नकली साठ रुपयाचे.
मला ते ओडोमास आवडत नाही.
तुझं काय झालं? ऑपरेशन झालं?
कुठे आहात?
ऑपरेशन झालं?
नाही ग बाई, उद्या शुगर टेस्ट करायची आहे.
कसला प्रोग्राम मध्ये आहात ताई?
कधी करणार?
काहीच प्रोग्राम नाही.
ते रिपोर्ट नॉर्मल आल्याशिवाय नाही.
आमचा हरिओम कट्टा आहे ताई. हा पा, तुम्हाला दाखवत्या.
हा,
आता गेल्या अर्ध्या बाय उठून.
रिपोर्ट नॉर्मल आल्याशिवाय ते अंबर केअर, I care, Ambar eye care.
हे पा, इत हा इथपासनं असं असं बसलेलं आहे, एकदम जागा नाही राहत.
अंबर आहे काय?
हा, काय ग त्या चांगले डॉक्टर आहे.
हे पा, आता एवढ्या आहेत अजून. हे पा, अजून एवढ्या बसलेल्या आता.
हवा खातायत.
हे अजून एवढ्या बसल्यात. ज्यांना काय जास्त घरी ताण नाही लवकर जायचा, त्या बसल्यात.
हा, काम नाही आम्हाला.
<laughs> आणि हे पा, इकडं ही लाईन, हे एवढ्या अर्ध्या उठ.
पहिला इज्जत तर वाढू द्या. ह्या बसल्या, यांना काय काम नाही का?
<laughs> हा, यांना यांना पण नाही काय काम, मला पण नाही काय.
बघा बघा. हा, मुंबईच्या मुली करताना दहा वेळा विचार करतील.
आम्ही जेवण वगैरे बनवून आलो. Hello friend, how are you?
नाही, आम्ही आम्ही जेवण बिवण बनवून येऊन आम्ही नंतर हवा खायसाठी खाली येतो गार्डन मध्ये.
Please support me.
हरिओम.
बाई हरिओम.
नाम भाई, नाम भाई, हाँ सपोर्ट करूंगी. मेरे वीडियो को कमेंट कर दो.
परवा बिशी ना,
हा,
मेरे हाय
परवा बिशी ना,
बरं, कधी आहे? किती तारीख आहे?
सर्वांना.
मी तुला विचारेन.
तेरा तारीख.
टाकलं का तिने?
मग
त्या अर्चना ताई हाय बोलत्यात बर
कधी टाकलं?
मी आजच
का सर्वांना.
मग आजच टाकलं असेल.
बघितलं,
आशा ताई नमस्कार आणि शुभरात्री.
कालपासून टाकलेलं आहे, कालपासून टाकलेलं आहे.
शंकरराव नंदीवाले, ओके दादा.
ते काय नाव आहे?
माटोलिया, माटोलिया.
माटोलिया. तिचं पण आहे. तो सेक्रेटरी मुलगा होता बघ,
इथं आमचं गार्डन आहे बिल्डिंगचं ताई.
तिच्या लग्न गेल्या याला लागलेला, मी पैसे घेतले.
अर्चना ताई, हे बिल्डिंग मधलं गार्डन आहे, छोटस आहे.
आता आता कोणाला भेटेल ते पैसे देतील.
हे पहा गार्डन छोटस.
नाही नाही, अजून आहेत ना,
इथे आम्ही सगळे बसतो. हे पहा नारळाचे एकदम छान असे झाड आहेत, मोठी मोठी झाड आहेत पहा.
चार पाच तीन नंबर झाले, तीनच तर झाले नंबर.
अगं, आता चौथा चालू झाला ना.
आता हा चौथा होईल.
हा, मग
इथं इथं मोठी मोठी झाड आहेत. मी पहिले टाकलेले आहेत व्हिडिओ पहा.
पार्टी देतो. हो हो, किती पार्टी किती पार्टी.
छान असं पहा फुलांची झाड आहेत अशी छान छान.
जाऊ दे, एक दिवस तर जातो ना त्याच्यामध्ये. पाच हजार रुपयाचं हे पण एकमेकाला जरा मजा करतात, एन्जॉय करतात, गेम खेळतात.
कशा आहात माझ्या मैत्रिणींनो?
आणि काय गं, गेम खेळतात
थांबा, मी त्यांच्याकडे बोलायला लावते.
गेम खेळतो, हौजी गेम, गेम
असं हे ना, आपण ते काय खेळतो,
हे पहा,
पण खेळतो, हौजी खेळतो.
हाऊजी वगैरे.
हौदीचे पन्नास पन्नास रुपये वेगळे काढतात.
हे मस्त असं फुलांची झाडं आहेत बरं का.
मग सगळेजण हौदी खेळतात, दोन गिफ्ट येतात.
हे सगळे गार्डन मध्ये पहा कसली फुलं लागली पांढरी पांढरी, पहा किती छान काळ्या पहा.
ज्याची दुसरी लागली आहे ना, तर दोन गिफ्ट तिच्या घरात दोन गिफ्ट जे गेम खेळणार ना त्यातून दो दोघांना हे जिंकणार त्यांना एक हौदीवालीला मिळणार आणि एक गेमवालीला.
आता सकाळी एवढे भारी फुलं येतील ना याला पांढरे. हे पहा एवढ्या कळ्या आहेत ना, अशा गुच्छ मस्त मस्त सकाळी फुलं फुलतील पांढरे पांढरे त्याला छान छान असं हे.
ए चल जाएंगे साडे नऊ बजे. आज निघा, बघ बघ बघ, चल चल करते का बघ.
तर हे असं गार्डन आहे आमचं असं छोटस. रोज सगळे हे मुलं सुट्ट्या लागलेल्या आहेत, खेळतात खाली. मुलं अशी खेळतात खाली, सुट्ट्या लागलेल्या आहेत म्हणून. संध्याकाळी पाऊस वगैरे नाही तर खेळतात.
नाही, माझं लक्ष नाही.
मी आज काय केलं, माझ्याकडे भजन ठेवलं होतं ताई.
नाही नाही, गेले असतील शोभा, एवढा वेळ थोडी बाहेर थांबले.
खूप सुंदर छानच परिसर आहे हा. असं सगळं गावच्या सारखं आहे ताई.
कोण?
खूप झाड आहेत खूप, बघा तिकडे मोठी मोठी झाड आहेत खूप छान.
शोभाचे मिस्टर.
कोणी नाहीये,
हं?
असं गावच्या सारखंच वाटतं इकडे खूप.
नाही,
हे पहा झाड बघा तिकडं नारळाची, वडाची, पिंपळाची, आंब्याची आंब्याची पहा तिकडं.
गेले असतील, एवढा वेळ नाही थांबणार. ज्योती आहे ना घरी?
म्हणजे एवढी झाडं आहेत ना, असं वाटतं गाव गावाला सुद्धा एवढं छान वातावरण आहे, एवढं मी राहते इथं वातावरण छान आहे.
आता उद्या पेपर आहे ना, अभ्यास.
खूप म्हणजे खूप गावच्या सारखं खूप भारी आहे.
बरोबर, एक रूम मध्ये म्हणजे खूप प्रॉब्लेम होऊन जातो ना.
मला तर गावाला पण नाही करमत उन्हाळ्यात, पण इकडे करमत.
तिथेच जेवण, तिथेच बसणं, अभ्यासाचा गोंधळ होतो मग.
चलो अभी घर में टाइम होगा, मैं अभी जा रही हूँ. नहीं, बस जा रही हूँ, जा रही हूँ, बस भी जा रहा है.
एक रूम मध्ये आपलं बंद करून आपण पोरांचा अभ्यास घेऊ.
हो का, झाले का भजन? हो, सकाळ दुपारी होतं भजन, पाच वाजता संपलं. मग नंतर त्यांना नाश्ता ते बनवलं होता. मग मी म्हटलं आपल्या हरिओम कट्ट्याला पण बनवावं त्यांना तरी का. मग त्यांना मी आता बनवून घेऊन आली होती. हे पहा पिशवी खाऊन झाले डब्बा सगळ्यांनी
चल, तू बसणार आहे का? तू बसणार आहे?
नाही सगळे उठले तर मी पण उठणार.
खाऊन झालं आता.
मी काय करू?
नारळ हो खूप आहेत नारळाची झाडे छानच.
चल, बाय बाय बाय.
हरिओम चलो.
हो हो, नारळ झाडे छान आहे.
आशा, तू थांबते का? आम्ही
नाही, मी कशाला कोणा बरोबर बोलायला थांबू काय पण.
मी म्हटलं सगळे निघाले.
हे पहा आमच्या शोभाताई पहा.
अहो, आम्ही काय बोलू आता?
ते बोलतात मग सर्व मैत्रिणींना नमस्कार बोलतात अर्चना ताई.
Thank you. हा, तुम्हाला पण आमचा नमस्कार. त- आमच्या आशाला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काय ग आम्हाला जास्त हा फॉलो करा.
सपोर्ट फॉलो फॉलो करा.
ती खूप मेहनत घेते, तिला अं, हे
नुसती पळत असते, भजनाला पळते, घरात पळते.
हा हा, खूप त्रास घेते, तर तिला पुशअप करा सगळ्यांनी.
हम्म.
आम्ही तर करतो, तुम्ही पण करा.
हा हा, बाय Bye.
चला, bye bye bye, see you.
चला आता मी पण घरी चालले जाते. चला.
क्या बैठने का है? तु- तुझे क्या रे आज बैठने का शौक है?
ये ले, उठ गई तुरंत.
आए नहीं हस्बैंड?
काय होतं नाही, बटाटे वडे बनवले आणि जिलेबी आणलेली.
ते तू बैठेगी तो ये बैठेगी.
वडापाव बनवलं आणि जिलेबी आणलेली, हिरव्या मिरच्या तळल्या, चटणी असं होतं.
नहीं, तू बैठेगी तो ये बैठेगी.
आणि जिलेबी आणलेली मस्त मस्त छान अशी जिलेबी आणलेली.
कौन किसका है? कौन
किधर है?
ए, Phone phone phone.
कौन किसका है आपका?
अरे मोबाईल कौन इधर रख के जा रहा है?
<laughs> आज सबका मोबाइल घूम गए, सबका मोबाइल आज अ, रख के जा रहे हैं इधर.
मी माझा फोन
अच्छा हो गया, याद आया ना, यही देखी नहीं तो सब चले जाते.
अरे वा, मस्तच एन्जॉय करता. हो हो, खूप मस्त मस्त एन्जॉय. चला आता ह्या सगळ्या आता अशा निघतील जातील सगळ्या बाय बाय करून.
हाँ हाँ, अजून काय काय बोलून जा.
हा.
जिसको ज्यादा है बोझ हो रहा है वो गाड़ी में रख दो.
<laughs>
चलो बस, धन्यवाद, बहुत बहुत thank you. बहुत अच्छा वड़ा पाव था, मैंने खाया, नहीं तो कभी खाती नहीं.
हाँ
हाँ ना, चटपटा था ना.
हाँ, चटपटा.
ज्यादा ज्यादा काटा थोड़ा कम.
अच्छा, फिर बाद में बनाएंगे कभी.
हम्म. फिर एक एक बात रह गई थी, चटनी नहीं लाए थे, मिर्ची लाई थी आप.
अरे वो चटनी का जो था बहुत, नहीं बहुत चटपटा था.
शेंगदाणे का चटनी मैं बनाया था.
नहीं, वो फिक्का वो वाला वो तो खाली वड़े का ही होता है
नहीं मैं की. हाँ, अरे मैं शेंगदाणे चटनी घर पे बनाया है.
हाँ, मैं भी बना के रखती हूँ वो तो बच्चे लोग को पसंद है वो चटनी.
हाँ. हाँ, मेरे भी.
सिंग भाजून लहसुन थोड़ा
हाँ.
बोल देना दुलारी को कि उनका शादी का हम लोग को पार्टी मिला.
मिल गया, बहुत बहुत
हाँ.
आए, धन्यवाद.
धन्यवाद. और उसको भी बोल दिया, ये अभी आए पति.
हाँ.
चलो.
हाँ, काका बघा आले तिथे.
आशा चलो.
ए दक्ष
हेलो, बाय बाय.
चलो बाय बाय, मैं भी जा रही हूँ अभी. सबको बाय बाय, गुड नाईट.
ए ये क्या बहुत सुखी रहे बाबा.
चलो. इथं कसं काय काय हिंदी पण येत ना, काय काय मराठी येत, मग हिंदी बोलायला लागतं थोडस.
हा. चला.
हे पहा कसं छान, पहा आमचं हे गार्डन पहा कसं मस्त मस्त.
चल आशा, thank you thank you so much.
हा, Bye bye. झालं का जेवण वगैरे? खेळा. हो, आवाज येत होता. हो होत. लग्नाचं भजन ठेवलेलं मुलाचं. हा, आमचं भजन मंडळ सगळं बोलवलेलं त्यांना. एकसारख्या साड्या वगैरे ते द्यायला लागतात ना.
ए माझे शिवलिंगाचे फोटो काढ ना.
हा, नाही व्हिडिओ अशी दाखवते मी त्यांना. तुमचा फोटो का? हा, काढते थांबा. हे पहा, आमची तर बेलाचं झाड लावलेलं आहे ह्या काकींनी.
बाय.
पहा, ह्या काकींनी इथे आणून आहे ना, हे पहा बेलाचं झाड लावलंय पहा कसं छान आलंय.
ए बाय काकी.
हे बघा शिवलिंग ठेवलंय तिथं.
भगवान बोले.
आणि हे पहा एवढं छोटस होतं पहा किती भारी आलंय आता, मस्त आलंय ना.
हम्म.
किती उंच, अरे हे खूप उंच गेलंय आता. हे पहा किती व उंच गेलंय बेलाचं झाड पहा.
किती मस्त.
हा, मस्त मस्त आलंय आता, छान आलंय.
हम्म, चल.
मोठं झाल्यावर मग मस्त आहे वायाला बेल.
चला, सगळेजण सकाळी तोडून येतात थोडं थोडं.
हम्म. हा, मी अजून एकदा पण नाही तोडलं, कधीच नाही तोडलं.
मग आता ते छोटे आहे ना ग.
हे पहा सगळी छान अशी झाड आहेत बघा आमची तर. फुलांची खूप भारी भारी झाडं आहेत अशी शोची त्याची, मस्त छान छान झाड आहेत.
अरे, ते आवळ्याचं झाड खाली पडलं.
पाव रखी है क्या?
बघितलं नाही तुम्ही?
ये ऐसा ये ऐसा।
शे शे अरे, ये देखो ना.
अरे, ये कौन कर दिया?
अभी क्या, मैं तो अभी देखा.
अरे बाप रे, वो तू पाव ली है, पाव है.
है ना, मैं ला के देती हूँ.
नहीं, मत लेकर जाओ. मैं सोची इसमें नहीं है, इसमें जाने दे.
नहीं नहीं नहीं. अरे, मैं देती हूँ ना.
नहीं, मत लाना, मत लाना.
अरे.
अरे, मैं सोची ये तो पकड़ रहे.
अगं उभं का ते झाडला.
हाँ, कुछ तो करो बाबा.
बच्चे ने.
हे देखो, आ- हे पहा, आवळ्याचं झाड लावलंय पहा इथे.
आप बोली ना कि मैं लाई हूँ ये वो खोदने वाला.
हा, ये देखो आवळे.
ये कौन कर दिया बाबा इसे?
आवळ्याचं झाड लावलंय आणि ते पण प- दो दो काठी लगाना चाहिए है ना. दोन तीन असं लाव बांधाय पाहिजे.
ये कौन कर दिया वो?
एकाने काय होईल त्याने? और एक साइड में लगाना चाहिए, बांधना चाहिए.
अभी तो छोटा लगाया था ना.
अरे, दो तीन लकड़ी लगाना चाहिए. दो तीन लकड़ी लगाना चाहिए.
सायकल हा किती फास्ट.
वो एक लकड़ी से नहीं होएगा.
ये यार तो
अभी कल ही करो, अभी रहने दो. हाँ, ये देखो, ये पत्थर रखो ना ऐसा इसके ऊपर. ये देखो. अरे, तुम्ही मगाशी आल्या नाहीत वडापाव खायला. थांबा. ये- हाँ, ये ये देखो, अभी ऐसा रहने दो इधर. हम्म, हाँ हाँ, अभी एकदम नीचे नहीं झुकेगा.
अरे यार,
हाँ, ये देखो, हाँ, रहने दो. हाँ, मैं खेती वाले की.
चढ़ाएंगे कैसे?
हाँ, रहने दो बाबा, मैं.
अरे, कल चढ़ाने का है ना इसमें था पानी.
हाँ, रहने दो, हाँ, रहने दो. मैं, अरे, मैंने मुझे खेती का सब मालूम है. रहने दो.
तो लाओ, थोड़ा करो ना यार.
हाँ, आपल्या मला आहे माहीत सगळं शेतीचं आता, गावचं लहानपणापासून. काय नाही, चांगलं विळ्याने असं उकरून अं, कशाने तरी. हा, आणि हे सगळं असं लावायला पाहिजे.
कल आएगी मैं कर.
हाँ, कल करो, कल आएगी नीचे, मैं आएगी नीचे.
क्या है, बच्चे लोग ना ये कर दिए हैं, कोई तो कोई इधर बैठे थे सब लोग ना, कुछ तो किए.
हाँ हाँ हा, मुलं आता पळत होती ना, खेळत होती सगळी, केलं असेल त्यांनी. आवळ्याचं झाड लावलंय छान मस्त. हा, कुठलं शे ना? अरे, सकाळी बघा किती फुलतं ते. आता पण आणि सगळे खाली पडतात फुलं. हा हा, च- चला हो, बाय बाय. खूप टायमाच आली मी. भाभी हाय घर पे वड़ा पाव मैं है मैं जाके नहीं तो इन
नहीं, जाने दो, जाने दो, जाने दो. तू क्यों लिया फिर? नहीं करे तो लिया. हाँ,
मैं आती हूँ लेके.
अरे नहीं तो रहने दो, खाया है लोग ना.
हाँ. मतलब.